उद्धव ठाकरेंनी दैनिक 'सामना'ला मुलाखत दिलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये मुलाखतीमध्ये आता Uddhav Thackeray काय म्हणणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. उद्धव ठाकरेंची मुलाखत लवकरच आता प्रसिद्ध होणार आहे. तसंच ऑपरेशन सिंदूर ते हिंदी सक्ती या सगळ्या वादग्रस्त विषयांवर ठाकरे काय बोलणार, तसंच राज ठाकरेंसोबतच्या युतीवर विशेषतः Uddhav Thackeray काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. उद्धव ठाकरेंच्या मुहि मुलाखतीमधून कोणते बाण ते आता सोडणार आहेत हे लवकरच समोर येईल. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आमच्या समोर आहेत. महेंद्र, खरं तर Uddhav Thackeray यांची जेव्हा जेव्हा मुलाखत येते तेव्हा राजकीय वर्तुळात तर याची चर्चा होतेच, मात्र त्यासोबतच सर्वसामान्य आणि आपल्या पत्रकार विश्वामध्ये सुद्धा याची चर्चा होत असते. काय अपडेट्स?
स्नेहा, नक्कीच जे ते Uddhav Thackeray यांचं वक्तव्य असेल तर ते राजकीय वर्तुळात त्याची चर्चा होत असते. आपण यापूर्वीही पाहिलं असेल की दैनिक सामनाला जे ते कार्यकारी संपादक संजय राऊत हे उद्धव ठाकरेंची मुलाखत घेताना पाहायला मिळालं असेल. अशा वेळी उद्धव ठाकरेंनी बऱ्याच वेळा अशा काही गोष्टींवरती भाष्य केल्यानंतर त्यांची जी चर्चा होती, मात्र ही आता नवीन एक मुलाखत आहे ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. कारण Uddhav Thackeray काही जे विषय आहेत त्यावरती स्पष्टपणे जे ते उघडपणे बोललेले दिसून आले नाहीत. तर या ज्या त्या मुलाखतीमध्ये Uddhav Thackeray ऑपरेशन सिंदूर असेल किंवा हिंदी सक्ती विषय असेल किंवा Raj Thackeray यांच्यासोबत होणाऱ्या युतीबद्दल असेल किंवा आणखीन काही विषयांवरती Uddhav Thackeray काय बोलणार, काही गौप्यस्फोट करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं. ही मुलाखत लवकरच प्रसिद्ध होणार आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या अपडेट्सबद्दल महेंद्र.